शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने विशेष मोहीम सुरू केलेली आहे, ती म्हणजे जिवंत सातबारा मोहीम. या मोहिमेअंतर्गत जे मृत खातेदार आहेत त्यांची नावे सातबाऱ्यावरून वगळून त्यांच्या अधिकृत अशा वारसदारांची नोंदणी या सातबाऱ्यावर केली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत प्रक्रिया अत्यंत सुलभ आणि सहज होणार आहे. तर मित्रांनो, ही जिवंत सातबारा मोहीम काय आहे व ती कशी लागू करण्यात येणार आहे हे याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मित्रांनो, सातबारा हा जमिनीच्या मालकीसंबंधीचा अत्यंत महत्त्वाचा एक दस्तावेज आहे. पण अनेक ठिकाणी असं आढळून येते की या सातबाऱ्यावर मृत खातेदारांची नावे अनेक वर्ष लागलेले असतात. त्यामुळे वारसांना त्यांची नावे अधिकृतरित्या सातबाऱ्यावर लावणे ही प्रक्रिया अत्यंत किचकट वाटत असते. याच प्रॉब्लेमला अनुसरून राज्य सरकारने एक विशेष अशी मोहीम सुरू केलेली आहे, ती म्हणजे जिवंत सातबारा मोहीम. या मोहिमेअंतर्गत जे मृत खातेदार आहेत त्यांची नावे वगळून त्यांच्या अधिकृत अशा वारसांची नावे या सातबाऱ्यावर लावण्यात येणार आहे. त्यासाठी काही टाइम लिमिट्स दिलेले आहेत, काही तारखा दिलेल्या आहेत व तशा प्रशासनाला सूचना सुद्धा करण्यात आलेल्या आहेत.
आता बघूया जिवंत सातबारा मोहिमेची प्रक्रिया कशी असेल. ही मोहीम एक एप्रिल ते दहा मे दोन हजार पंचवीस दरम्यान राबवली जाणार आहे. या कालावधीत गावातील महसूल अधिकारी, तलाठी आणि मंडळ अधिकारी मिळून मृत खातेदारांची नोंदणी सुधारतील. या मोहिमेचा पहिला टप्पा एक एप्रिल ते पाच एप्रिलपर्यंत असेल. यामध्ये गावातील तलाठी आणि महसूल अधिकारी मृत खातेदारांची यादी तयार करतील आणि ग्रामपंचायतीच्या मदतीने स्थानिक पातळीवर माहिती गोळा केली जाईल. त्यानंतर दुसरा टप्पा सहा एप्रिल ते वीस एप्रिलच्या मध्ये येतो. त्यामध्ये वारसांनी तलाट्याकडे आवश्यक ती कागदपत्रे जमा करावीत व त्यासोबतच अर्ज करावा. अर्जासोबत खालील कागदपत्रे आवश्यक असतील. त्यामध्ये मृत्यूचे प्रमाणपत्र, वारसांचे आधार कार्ड, वारसांचे अधिकृत प्रतिज्ञापत्र, ग्रामपंचायत किंवा सरपंचाचा दाखला, जमीनधारकासंबंधी पूर्वीच्या नोंदी अशी सर्व कागदपत्रे अर्जासोबत जोडावी. येतो तिसरा आणि शेवटचा टप्पा, तो एकवीस एप्रिल ते दहा मे याच्या दरम्यान आहे. त्यामध्ये महसूल विभागातील अधिकारी सर्व अर्ज तपासतील आणि योग्य अर्जदारांची वारस नोंदणी सातबारा उतार्यावर करतील. ही प्रक्रिया संपूर्णपणे ऑनलाईन फेरफार प्रणालीद्वारे होईल, जेणेकरून अधिक पारदर्शकता राहील. आता या प्रक्रियेसाठी किती शुल्क असणार आहे हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, ही पूर्णपणे प्रक्रिया ही विनामूल्य असून कोणत्याही दलालाच्या किंवा खाजगी एजंटच्या मदतीशिवाय हा अर्ज थेट तलाट्याकडे जमा करावा. आता या उपक्रमाचे काही फायदे आहेत ते बघूया. शेतकऱ्यांच्या वारसांना त्यांचा हक्क सहज मिळेल. कोर्ट किंवा इतर प्रशासकीय प्रक्रियांवर होणारा खर्च वाचेल. शासनाच्या महसूल विभागात पारदर्शकता वाढेल. फसवणूक, बेकायदेशीर हस्तांतर आणि जमिनीचे वाद टाळता येतील. संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळे वेळ व श्रम वाचतील. शेतकऱ्यांनी या मोहिमेचा लाभ कसा घ्यावा? आपल्या गावातील तलाठ्याशी किंवा मंडळ अधिकाऱ्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा. आवश्यक ती कागदपत्रे सहा ते वीस एप्रिलच्या आत सादर करावीत.
तलाठी कार्यालयात जाऊन संपूर्ण प्रक्रिया स्वतः त्वरित पूर्ण करावी. कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकारांबाबत महसूल विभागाच्या हेल्पलाईनवर तक्रार करावी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मोहीम दहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अर्ज करून आपल्या जमिनीवरील हक्क नोंदवावा. जिवंत सातबारा ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या वारसांना त्यांच्या जमिनीवरील हक्क सहज मिळू शकतील. शासनाच्या या उपक्रमाचा फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी त्वरित अर्ज करावा आणि आपल्या जमिनीचे हक्क सुरक्षित करावे. आणि अधिक माहितीसाठी आपल्या गावातील तलाठ्याशी संपर्क साधू शकता किंवा महसूल विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.